आवास योजनेतील दोनशे एकोणसत्तर चौरस फुटाच्या घरकुलासाठी जिल्हा दर सूचीनुसार सव्वा दोन लाखांपर्यंत खर्च अपेक्षित आहे. मात्र लाभार्थ्यांना एक लाख वीस हजार रुपयांपर्यंतच अनुदान होतं. या निर्णयात बदल करून राज्य सरकारनं घरकुल लाभार्थ्यांचं अनुदान पन्नास हजारांनी वाढवण्याचा निर्णय घेतला आहे. पण budget मध्ये त्याची तरतूद नसल्यानं अद्यापही लाभार्थ्यांना वाढीव अनुदानाची रक्कम मिळालेली नाही. घरकुल बांधकामासाठी सध्या एक लाख वीस हजार रुपयांचं अनुदान, मनरेगातून नव्वद दिवसांच्या मजुरीपोटी सत्तावीस हजार रुपये आणि स्वच्छ भारत मिशन अंतर्गत शौचालय बांधकामांसाठी बारा हजार रुपये मिळतात. पण बांधकाम साहित्यांच्या किमती वाढल्यानं घर बांधकामासाठीचा रक्कम खूपच कमी पडत आहे. या पार्श्वभूमीवर राज्य सरकारनं महत्त्वपूर्ण निर्णय घेत आवास योजनेतील लाभार्थ्यांचं अनुदान पन्नास हजारांनी वाढवले. त्यातील पंधरा हजार रुपये घरावरती सौर ऊर्जा यंत्रणा बसवल्यावरच दिले जाणार आहेत. मात्र राज्याचा अर्थसंकल्प झाल्यावरती राज्य सरकारनं पाच एप्रिल रोजी अनुदान वाढीचा निर्णय घेतल्यानं त्यासाठी budget मध्ये तरतूद झालेली नाही. त्यामुळे घराचं बांधकाम पूर्ण झालेल्या लाभार्थ्यांना वाढीव अनुदानाच्या रकमेची प्रतीक्षा करावी लागत आहे. मुख्यमंत्र्यांच्या शंभर दिवसांच्या कार्यक्रमानंतरही devendrafadnavis यांनी मुख्यमंत्री पदाचा पदभार हा घेतल्यानंतर पुढील शंभर दिवसात प्रत्येक विभागांची उद्दिष्टे घेऊन त्याची पूर्तता करणं अपेक्षित होतं. त्यानुसार आवास योजनेअंतर्गत राज्यात एक लाख एकसष्ट हजार घरकुलांचं बांधकाम पूर्ण करण्याचं उद्दिष्ट जिल्हानिहाय देण्यात आलंय. त्यानुसार दीड लाख लाभार्थ्यांनी अवघ्या तीन महिन्यामध्ये घरांचे कामं पूर्ण केले, पण त्यांना देखील शासनाच्या नव्या निर्णयानुसार वाढीव अनुदान अजूनपर्यंत मिळालेलं नाही. काही दिवसात ते मिळेल असं अधिकारी सांगत आहेत.